विचार करा, अचानक तुमचं सोशल मीडिया बंद पडलं तर काय होईल? थांबा, मी दाखवतो. हे आंदोलन, ही जाळपोळ, हा विद्रोह कोणत्याही एका धर्मासाठी नाहीये, तो आहे सोशल मीडियासाठी. तर झालं असं, 4 सप्टेंबरला नेपाळ सरकारने धडाकेबाज निर्णय घेतला. सोशल मीडियाच्या तब्बल 22 ॲप्सवर बंदी आणली आणि एका झटक्यात Instagram, Facebook, YouTube, WhatsApp, X हे सगळं नेपाळमध्ये गायब झालं. कारण सरकारने अट घातली की जोपर्यंत हे ॲप्स नेपाळमध्ये नोंदणी करत नाहीत, अधिकृत कार्यालय उघडत नाहीत, तोपर्यंत ही बंदी कायम राहील. मग काय, अख्खं नेपाळ रस्त्यावर उतरलं. घोषणाबाजी, दगडफेक, जाळपोळ आणि हे फक्त रस्त्यांपुरतं मर्यादित न राहता आंदोलकांनी थेट पंतप्रधानांचं घरच जाळलं. दिवसेंदिवस नेपाळ धगधगत गेलं आणि शेवटी पंतप्रधान KP Sharma Oli यांना राजीनामा द्यावा लागला. कारण आज सोशल मीडिया हा फक्त टाइमपास राहिलेला नाहीये, तो लोकांसाठी हवा पाण्यासारखी गरज बनलाय. आणि आज नेपाळ अख्ख्या जगाला एक प्रश्न विचारतंय, ते म्हणजे तुमच्या हातातून जर मोबाईल हिरावला, जर Instagram, WhatsApp, YouTube सगळं बंद केलं, तर तुमचं आयुष्य पूर्वीसारखं राहील का? तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करा आणि अशा अपडेटसाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.